आपण सगळे कोपरगाव तालुक्यातील चांदगव्हाण गावचे रहिवासी आहात. चांदगव्हाण हे जे गाव आहे, कोपरगाव तालुक्यामध्ये एक प्रगतशील गाव आहे. पाण्याने समृद्ध, गाई म्हशी जनावरांनी समृद्ध असं हे गाव आहे. हे गाव गोदावरीच्या काठी वसलेलं आहे. गोदावरीपासून अवघ्या 500 मीटरवरती हे गाव वसलेलं आहे. आपल्याला इतिहास घडवायचा असेल तर इतिहासाची माहिती असायला हवी. कोपरगाव तालुका नाशिकपासून तर पैठणपर्यंत हा संपूर्ण परिसर दंडकारण्य म्हणून ओळखला जात होता. दंडकारण्य म्हणजे येथे फार मोठं जंगल होतं पूर्वीच्या काळामध्ये, पौराणिक काळामध्ये. हे जंगल तुटलं गेलं आणि 1899 सालामध्ये या कोपरगाव तालुक्यामध्ये भयान दुष्काळ पडला. या दुष्काळामुळे अनेक लोक दगावली, अनेक जनावरं दगावली आणि अनेकांना स्थलांतर व्हावं लागलं. इतकी वाईट परिस्थिती कोपरगाव तालुक्यावरती आलेली होती. ब्रिटिशांनी दारणा धरण बांधलं, गोदावरी डावा आणि गोदावरी उजवा कालवा आपल्याला निर्माण केला आणि कोपरगाव तालुक्याला गेल्या 100 वर्षामध्ये समृद्धी आली. तर गेली 10 ते 15 वर्षामध्ये आपण जर बघितलं असेल तर मोठी स्थित्यंतर घडलेली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये पुन्हा पाणी टंचाई भागायला लागलेली आहे. आपले पाणी टंचाई का आहे? तर आपल्याकडे पाऊस जो पडतो हे पाणी आपण अडवत नाही, पाणी जिरवत नाही. प्रत्येकाने आपल्या घरावरचं पाणी अडवलं पाहिजे, जमिनीमध्ये जिरवलं पाहिजे, त्यामुळे जमिनीची पातळी वाढेल. पाऊस जास्त पडण्यासाठी काय लागतं? तर पावसाला झाडं लागतात. आपल्या दारापुढे, आपल्या गावामध्ये जिथे जिथे जागा असेल त्या ठिकाणी झाडं लावली पाहिजे, झाडी जतन केली पाहिजे, ती तोडली नाही पाहिजे, याची काळजी घेतली गेली पाहिजे. जसं गेल्या 25 वर्षामध्ये प्लास्टिकची क्रांती झाली, प्लास्टिकचे पाईप आले आणि आपण गोदावरीवरनं पाणी आणतो, नदीवरनं पाणी आणतो, पाटावरनं पाणी आणतो आणि शेती करतो. तर माझं कोपरगाव तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे, गोदावरीमध्ये पावसात वाहून जाणारे पाणी प्रत्येकाने उचललं पाहिजे, आपल्या शेतामध्ये शेततळे करून साठवलं पाहिजे आणि ड्रीप इरिगेशन किंवा स्प्रिंकलर वापरून शेती केली पाहिजे, जेणेकरून आपण समृद्ध झालो पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपण स्वच्छता बाळगली पाहिजे.
गटारीचं पाणी आपल्या पुढे जाते, रस्त्यावरती जाते, ते शेवाळतो, आपण बघतो. हे काम नगरपालिकेचं आहे किंवा ग्रामपंचायतचं आहे, आपण स्वतः त्याची काळजी घेत नाही. आपण जर 2 मिनिटं टिकाव हातामध्ये घेतला, पावलं हातामध्ये घेतला आणि पाण्याला जर वाळू करून दिली, तर आपल्याच मुलांचं आरोग्य धोक्यात राहणार नाही. आपल्या मुलांचं आरोग्य, आपलं आरोग्य आपण सांभाळलं पाहिजे. यासाठी प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी शासनावरती अवलंबून नाही राहिलं पाहिजे. माझी आजची फेरी याच्याकरता आहे की आपण सगळ्यांनी झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी पुरवा, तुमचं गाव, तुमचं शेत सगळं समृद्ध करा आणि आपण सगळे समृद्ध होऊ यासाठी हे आव्हान आहे. जय हिंद.